आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
रविवारी चौदा एप्रिल रोजी बोरी येथील कैलासवासी जयकुमारजी जैन सार्वजनिक वाचनालयात दोन तास सामूहिक वाचन करून बालवाचकांनी डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन केले. सकाळी नऊ ते अकरा दरम्यान साठ विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला होता. या पावन पवित्र दिनाचे औचित्य साधून एच ए आर सी संस्थेने वाचनालयास एकशे अकरा पुस्तकांची आनंदी वाचन पेटी भेट दिली. जिल्हा परिषद परभणीचे प्राथमिक उपशिक्षण अधिकारी गजानन वाघमारे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून एच ए आर सी संस्थेचे डॉक्टर पवन चांडक, अक्षरानंद वाचन संस्कार केंद्राचे जिल्हाध्यक्ष प्रकाश डुबे, ॲडव्होकेट चंद्रकांत राजुरे, वाचनालयाच्या अध्यक्षा सौ मीना जैन, पवन ओझा, बालाप्रसाद सोमाणी, दीपक राजूरकर, सात्विक बुलबुले यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर वाचनालयाच्या वतीने अध्यक्ष व पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत पवन ओझा म्हणाले की जैन वाचनालयाच्या वतीने विविध शैक्षणिक, सामाजिक उपक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांना विनामूल्य सभासद करून पुस्तके वाचण्यासाठी दिली जातात. त्यामुळे निश्चितच वाचन चळवळ वृद्धिंगत होत आहे. प्रकाश डुबे यावेळी म्हणाले की जैन वाचनालय हे इतरांनी आदर्श घ्यावा असे असून वाचन चळवळ वाढवण्यासाठी विविध उपक्रम घेतले जातात आणि त्यामुळेच डॉक्टर पवन चांडक यांनी या वाचनालयास एकशे अकरा पुस्तकांची आनंदी वाचन पेटी भेट दिली आहे. यातील दर्जेदार पुस्तके वाचून आपल्या ज्ञानात भर घालावी व त्यांच्या नोंदी ठेवाव्यात असे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. डॉक्टर पवन चांडक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले की ज्ञानदान व पुस्तकदान उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कार रुजवत येत्या उन्हाळ्याच्या सुट्टीत पुस्तकांशी गट्टी या उपक्रमात सहभागी होऊन पुस्तक वाचनाचा आनंद घेता यावा या हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून Homeopathic Academy of Research and Charities H A R C संस्थेतर्फे दुर्गम भागातील जिल्हा परिषद प्राथमिक चांदज व बोरी येथील कैलासवासी जयकुमारजी जैन सार्वजनिक वाचनालयास एकशे अकरा पुस्तकांची आनंदी वाचन पेटी भेट देण्यात आली. अध्यक्ष समारोप करताना प्राथमिक उपशिक्षण अधिकारी गजानन वाघमारे म्हणाले की बोरीचे जैन वाचनालय हे ग्रामीण भागातील एक उत्कृष्ट वाचनालय असून बालवाचकांसाठी विविध उपक्रम राबवून त्यांना वाचनाची गोडी लागावी यासाठी सतत प्रयत्न केले जातात. बालवाचकांनी मोबाईलला दूर सारून पुस्तकांना आपलंसं केलं पाहिजे, त्यांना वाचले पाहिजे, यामुळे ज्ञानात निश्चित भर पडते. डॉक्टर पवन चांडक यांनी या वाचनालयास दिलेल्या एकशे अकरा उत्कृष्ट पुस्तकांचे सर्वांनी वाचन करा. जे बालवाचक हे एकशे अकरा पुस्तके वाचतील त्या सर्व वाचकांना प्रत्येकी एकशे एक रुपयांचे बक्षीस त्यांनी यावेळी जाहीर केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ग्रंथपाल नेमिनाथ जैन यांनी केले आहे. बोरी प्रतिनिधी संतोष तायडे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.